कोणतीही वेळ असो, ती वेळ म्हणजे संधी आणि संधी म्हणजे आपली तयारी. म्हणजेच काय की अमावस्या आहे तर आज काही योग्य दिवस नाही किंवा पौर्णिमा आहे तर हे केलंच नाही पाहिजे असं आपण ऐकतो. पण मग तो दिवस समजा खूप शुभ आहे आणि त्या दिवशी आपण कामाला इतकं इम्पॉर्टन्स दिलंच नाही किंवा मूड नाही म्हणून ते काम केलंच नाही, तरी तो दिवस खूप खास आहे का? समजा एखादा दिवस आपण जास्तीत जास्त ऐकतो की शनिवार हा कोणत्याही कामासाठी स्टार्ट करायसाठी इतका चांगला नाही, आपण ऐकतो ना, तर मग तो दिवस चांगला नाही असं जर मनात आणलं आपण आणि त्या दिवशी आपण खूप छान काम केलं, आपल्याला सकाळी उठलं, आपण थोडी एक्सरसाइज केली, स्वतःचे जे काही प्लॅन करून ठेवले होते शुक्रवारी त्या प्लॅननुसार ते कामं केली, दिवस एकदम खास गेला, संध्याकाळी खूप भारी सॅटिस्फाय वाटलं की आजच्या दिवशी खूप छान केलं. मग त्या दिवशी त्या शनिवारला आपण काय म्हटलं पाहिजे, दिवस शुभ नाही. किती लॉजिकची गोष्ट आहे ना. कन्फ्युजन, कॉन्फिडन्स डाऊन आहे किंवा मूड नाही अशा लोकांसाठी तो दिवस अमावस्या, पौर्णिमा, मुहूर्त इतका इम्पॉर्टंट असतो ना खास त्यांना. खरं तर म्हणजे मला हे पॉईंट हसायला येतं, जर अशी अमावस्या, पौर्णिमा, वार जर असे आपण जर विचार करत राहिलो तर मग जी मेहनत आहे ह्याचा रिझल्ट काय येत असेल? मला तर असं वाटतं त्याचा रिझल्ट एवढा खास येणारच नाही. कारण शास्त्रात सुद्धा लिहिलंय, शास्त्रात सुद्धा कर्म म्हणजे कामालाच इम्पॉर्टन्स दिलंय. त्यांनी असं नाही म्हटलं की कर्म करू नका, दिवस दिवस कोणता आहे तो अगोदर पहा. त्यांनी म्हणजे शास्त्रात सुद्धा लिहिलंय की कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका. मग अजून काय पाहिजे आपल्याला? आपण असा जर विचार करत राहिला की नाही अमावस्याला कामं नाही चांगले होत, त्यात खूप वाईट गोष्टी घडतात, अमावस्या होती म्हणून सगळ्या वाईटांचं मला स्वप्न पडलं, असं मी माझ्या पार्लरमध्ये जे क्लायंट येतात ना त्यांचं मी ऐकत असते. आणि मग पौर्णिमा होती ना, मग माझे सगळे काम छान झाले, मला पंधरा दिवस महिन्यातले खूप चांगले जातात आणि पंधरा दिवसाच्या नंतर आहे ना मला खूप कंटाळा येतो, खूप कणकणी येते, सगळं थकान वाटतं आणि घरातले सगळे चिडचिड करतात. म्हणजे ही खरं आहे का आपली मानसिकता तशी गेली आहे, त्या पॉईंटचा आपण पण विचार केला पाहिजे. आपण एक स्टोरी जर पाहिली ना तर नक्कीच लक्षात येईल. आता अमावस्या पौर्णिमेला जास्तीत जास्त कोण बाहेर होतं, ज्यांनी इतिहास घडवला, त्याच्यामध्ये आले आपले स्वराज्य घडवणारे, तयार करणारे शिवाजी महाराज. तर शिवाजी महाराजांनी जर अमावस्या आणि पौर्णिमेचा विचार केला असता आज आपल्याला स्वराज्य भेटलंच नसतं. आणि जे काही त्यांनी किल्ले गड जिंकले, हे तो दिवस चांगला आहे का नाही याचा अजिबात विचार नाही केला. त्यांनी काय केलं माहितीये, शत्रू शत्रूंची हालचाली अगोदर त्याचं निरीक्षण केलं, स्वतःचे जे मावळे त्यांच्या मनाची तयारी केली आणि मग तयारी झाल्याच्या नंतर चाल कशी करता येईल ह्याचा डिसिजन घेतला आणि त्याच्यानंतर ते लढले. त्यांनी हा विचार नाही केला आता अमावस्या आहे, अमावस्यामध्ये त्यांनी प्लॅनिंग करून त्या त्या रात्री नियोजन करून शत्रूंना चाल कशी केली पाहिजे ह्याचा विचार केला आणि पौर्णिमेला फक्त मार्ग कसे शोधून ठेवता येईल ह्या पॉईंटचा विचार केला. म्हणजे अमावस्या आल्याच्या नंतर आपण विचार करतो की काय होईल आणि पौर्णिमा आल्याच्या नंतर काय होईल. मग शिवाजी महाराजांनी काय विचार केला, त्यांनी जर असा विचार केला असता तर हे सगळं इतिहास घडलाच नसता. इतिहास कोण घडवतो? जो तो अमावस्या, पौर्णिमा, वार ह्याला इम्पॉर्टन्स देण्यापेक्षा मी आज काय खास करू शकतो, मी आज काय केलं पाहिजे, या पॉईंटला जो इम्पॉर्टन्स देतो ना तो इतिहास घडवतो. तर मग तुम्ही काय विचार करताय? तुम्ही पण विचार करताय का की आता अमावस्या आहे ना, ह्याच्यात माझे कामच छान होत नाही, असं जर तुम्ही विचार करत असाल ना तर थोडं अॅनालाइज करा स्वतःला. खरंच मी त्या कामाला इम्पॉर्टन्स देतो का? खरंच मी घरातून त्या विचाराने निघतो का? खरंच मी माझा विश्वास ठेवतो का? असा जर तुम्ही विचार करायला लागला तर नक्कीच तुमच्या महिन्यात सुद्धा जे पंधरा दिवस तुम्ही डाऊन विचार करत होता ते पण खास होतील. फक्त थोडासा आपल्या कामावर विश्वास ठेवा आणि स्वतः विश्वास ठेवा, सगळे कामं खूप छान होतील. मुहूर्त आपल्याला इन्स्पायर करू शकतो की आज खास दिवस आहे, असं मुहूर्त इन्स्पायर करतं. पण सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, आपण जोपर्यंत ते प्रॅक्टिकल आनंदात काम करणार नाही तोपर्यंत आपल्याला सॅटिस्फाय होणार नाही. वाट कशाची बघताय? चला डिसिजन घ्या आणि खूप छान त्या कामामध्ये आनंद घ्या. हा जो अमावस्या आहे, पौर्णिमा आहे, येतच राहते आणि त्याच्याबरोबर आपला आनंद पण त्या कामाचा वाढत राहील. या पॉईंटचा नक्कीच विचार करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे मनपूर्वक आभार. तर thank you.